जास्त चर्चेत राहिला आणि आजही बैलगाडा शौकीनांना ज्याची उत्सुकता आहे त्या सुंदर बैलाच्या बाबतीत, सुंदर बैलाच्या बाबतीत काय झालं आहे असा अनेक शर्यतप्रेमींचा प्रश्न येतो आहे किंवा त्यांना याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. पण याच्यातली एक धक्कादायक अपडेट आहे ती थेट मी रणजित निंबाळकर यांच्या बाजूनं ज्यांनी कोर्टामध्ये सुंदर बैलाच्या बाबतीत अर्ज दाखल केलेला आहे ते ॲडव्होकेट राजेंद्र काळे आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सध्याची अपडेट आहे?
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं जे निंबाळकर खून खटला प्रकरण आहे आणि त्या प्रकरणाची सुरुवातच मुळात ज्या कारणामुळे झाली ते कारण होतं म्हणजे मुख्य म्हणजे सुंदर बैल. आणि सुंदर बैलाचा व्यवहार हा निंबाळकर यांनी काकडे आणि तोडकर यांच्याशी ठरवला होता आणि त्या बदल्यात त्यांनी 36 लाख रुपयाला तो बैल विकत घ्यायचा असं ठरलं होतं. पैकी 5 लाख रुपये देऊन निंबाळकरांकडून तो बैल त्याच दिवशी त्यांचा जो ड्रायव्हर आहे चव्हाण, त्या चव्हाण विठ्ठल चव्हाण, त्या विठ्ठल चव्हाणच्या घरून काकडेने त्यांच्या घरी नेला होता. आणि त्या दिवशी संध्याकाळी त्यांना उर्वरित रक्कम घेण्यासाठी बोलावले असताना उर्वरित रक्कम न देता त्यावेळी स्टॅम्पवर सह्या करा म्हणून त्यांना आग्रह केला गेला आणि त्या कारणावरून वाद होऊन त्या ठिकाणी गोळ्या झाडून त्यांचा खून केला गेला. त्यानंतर हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, आरोपींना अटक झालेली आहे, अद्याप कुणालाही जामीन झालेला नाही. परंतु जे मुख्य कारण आहे आणि ज्या कारणामुळे ही संपूर्ण एवढी घटना रक्तरंजित इतिहास घडला तर तो मुख्य सुंदर बैल जो आहे, कारण हा सुंदर बैल म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावाजलेला बैल आहे. अनेक शर्यतीमध्ये त्याने प्रथम क्रमांकाचे, द्वितीय क्रमांकाचे बक्षिसं घेतलेले आहेत आणि त्यामुळं बैलगाडा शौकीनांमध्ये सुंदर बैलाबद्दल फार मोठे क्रेज आहे आणि त्याचा एक चाहता वर्ग आहे. आणि दुर्दैवाने इतका चांगला गुन्हे असणारा किंवा त्या स्पर्धेमध्ये निश्चितपणे प्रत्येक वेळेस बक्षीस मिळवून देणारा असा हा सुंदर बैल पण या घटनेमुळं अडकून पडलेला आहे. त्याचं कारण असं की ज्यांचा बैल होता निंबाळकरांचा त्यांचा मर्डर झाला आणि ज्यांनी विकत घेतला काकडेंना त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन ते जेलमध्ये गेले. आज अवस्था अशी की त्या सुंदर बैलाला प्रत्यक्षपणे ज्या पद्धतीनं सांभाळलं गेलं पाहिजे, एक स्पर्धेचा बैल म्हणून त्याला रोजची रोज खुराक देणं, त्याची मसाज करणं किंवा त्याला पेरा काढणं, हे जे सगळ्या आवश्यक बाबी आहेत त्या त्या ठिकाणी होतेच किंवा नाही त्याच्याबद्दल शंका आहे. आणि म्हणून आम्ही न्यायालयामध्ये तो बैल आम्हाला ताब्यात मिळावा म्हणून अर्ज दाखल केला. अर्ज दाखल केल्यानंतर त्या ठिकाणी सरकारी वकिलांनी त्यामध्ये मत असं नोंदवलं की तो अंतर्गतचा व्यवहार आहे आणि त्यामुळे तोडकर आणि काकडे यांचं याबद्दल मत घेणं आवश्यक आहे म्हणून त्यांना नोटीस काढली होती. त्यानंतर आज तोडकरांनी त्यांचं म्हणणं कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे आणि काकडे यांनी आज वकीलपत्र दाखल केलंय फक्त आणि म्हणणं देण्यासाठी मुदत मागितली आणि म्हणून हे प्रकरण परत एक तारीख पडणार आहे, थोडंसं लांबणीवर पडलेलं आहे.
तोडकरांनी आता त्यांचं म्हणणं दाखल केलेलं आहे. काय म्हणणं तोडकरांनी दाखल केलं हे पण आपल्याला.
वास्तविक पाहता आमचा अर्ज जो आहे तो आमची म्हणणं असे आमचं मन त्या ठिकाणी मांडलेलं आहे की बैलाचा व्यवहार झाला, व्यवहार पूर्ण झालेला नाही आणि त्यामुळे बैलाची मालकी जी आहे ती आजही आमचीच आहे. जर व्यवहार पूर्ण होऊन संपूर्ण रक्कम त्यांनी आम्हाला दिली असती तर ती मालकी बदलली असती, परंतु व्यवहार झालाय फक्त एक इसार म्हणून थोडी रक्कम दिलेली, बाकी रक्कम दिलेली नाही. आणि त्याच्यामुळे बैल जरी काकडे यांच्या घरी दावणीला असला तरी मूळ मालकी ही बैलाची आमची आहे आणि म्हणून तो आम्हाला आमच्या ताब्यात मिळावा असा आमचा अर्ज असताना तोडकर यांनी जे त्यांच्या वकिलांमार्फत त्याला म्हणणं दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हणणं असं दिलं की हा बैलाबद्दलचा व्यवहार झाला आहे, अमुक झाला आहे, तमुक झाला आहे, एवढे पैसे दिले तेवढे पैसे दिले आणि तो आमचा केलेला अर्ज फेटाळून लावावा अशी त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली. वास्तविक पाहता हे शॉकिंग आहे, कारण एकतर तोडकरांनी किंवा काकडेंनी आमच्याशी झालेला व्यवहार पूर्ण केलेला नाही आणि असे असताना आम्ही केलेला अर्जाला मात्र ते विरोध करतायत, हा फार मोठा विरोधाभास आहे.
तर आपण पाहिलं की ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांनी जी माहिती दिलेली आहे ती खरोखर धक्कादायक आहे, कारण तोडकर यांनी अंकिता निंबाळकर यांनी जो अर्ज दाखल केलेला आहे ॲडव्होकेट काळे यांच्या मार्फत की तो बैल आम्हाला मिळावा, तर तोडकरांनी आता ही मागणी किंवा त्यांचा हा अर्ज कोर्टातून फेटाळून लावण्यात यावा, आम्ही पैसे दिलेले आहेत आणि हा व्यवहार केलेला आहे, अशा प्रकारचं म्हणणं आता तोडकर यांनी कोर्टात सादर केलेलं आहे. त्यानंतर आता काकडेंचं म्हणणं देखील कोर्टात घेतलं जाणार आहे. त्यामुळं अजून एकदा पुढे या सुंदर बैलाची जी काही या ताबा जो आहे त्याच्याबद्दल जी सुनावणी जी आहे ती अजून लांबलेली आहे. त्याच्यामुळं सध्याची ही अपडेट आहे सुंदर बैलाच्या बाबतीतली. तोडकरांबद्दल किंवा तोडकर यांचं काय म्हणणं येणार याची महाराष्ट्राला संपूर्ण उत्सुकता होती. दुसरी गोष्ट अशी, याच्यामध्ये शहाजी काकडे यांनी देखील जामिनासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अर्ज दाखल केलेला आहे आणि त्याचं हेरिंग उद्याच आहे. त्यामुळं आता शहाजी काकडे यांच्या जामिनाबाबत देखील काय होणार आहे हे देखील आपल्याला उद्या समजणार आहे.